मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर भीषण अपघात. पहाटेच्या सुमारास मुंबईकडे जाणाऱ्या लेनवर खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली घटना. टँकरला मागून धडक देऊन साखरेचा ट्रक उलटला. चालक गंभीर, क्लीनर मात्र दगावला. न्यूट्रल ड्रायव्हिंगमुळे ब्रेक निकामी झाले असल्याने अपघाताची शक्यता. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर पहाटेच्या सुमारास पुण्याकडून मुंबईच्या दिशेने जाणारा साखर भरलेला ट्रक भरधाव वेगात पुढच्या टँकरला मागून धडकला आणि चालकाच्या नियंत्रणाबाहेर गेला. पहिल्या लेनवर ट्रक त्या धक्क्याने उलटला. ट्रक उलटता क्षणीच घसरत सुरक्षा रक्षक ब्रुफेन रोपचे रेलिंग तोडत साधारणपणे 150 मीटर लांब जाऊन आडवा झाला. दरम्यान गाडीतील क्लीनर मोहम्मद सुलतानने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी बाहेर उडी मारली, मात्र तो साखरेच्या गोण्याखाली दबला गेला. त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. चालक मात्र आपल्या सीट आणि स्टेअरिंगमध्ये अडकून पडला होता. त्याला बाहेर काढण्यासाठी IRB patrolling, देवदूत यंत्रणा, महामार्ग पोलीस आणि क्रेन ऑपरेटर्सना साधारणतः 2 तास धडपड करावी लागली. चालक मोहम्मद मुजफ्फर हरियाणा हा गंभीर जखमी असून त्याला MGM Kamothe येथे उपचारासाठी हलवण्यात आले आहे. या अपघातामुळे काही वेळ वाहतूक थांबवण्यात आली होती. अपघाताची भीषणता पाहता साखरेचा ट्रक न्यूट्रल चालवला जात असल्याची तीव्र शक्यता आहे. सुरक्षेसाठी लावलेल्या ब्रुफेन रोपचा त्याने चक्काचूर केला आणि रेलिंग देखील तोडले आहेत. ट्रकने ठोकरलेल्या टँकरचा चालक किरकोळ जखमी आहे. संपूर्ण साखर महामार्गावर विखुरली गेली होती. ब्युरो रिपोर्ट, Sahaj Samachar.